मुक्ती म्हणजे काय नक्की हो? आसक्तीचा त्याग म्हणजे व्यसनमुक्ती. Law of diminishing marginal utility, घटती उपभोगता, बरोबर आहे. आता हे बघा, पाणी पाहिजे, किती घेतलं मी, बाकीचं सोडून दिलं, घटती उपभोगता, पुढचा घोट घ्यायची इच्छा नाही. दारूचा असा आहे का? जुगाराचा असा आहे का? बाईचा नाद असेल असा आहे का? तर कणाकणाने विनाशाकडे घेऊन जातं ते व्यसन, लक्षात घ्या. आणि समृद्धीकडे घेऊन जातं त्याला छंद म्हणा, राष्ट्रभक्ती म्हणा, काय. मग तुम्हाला या व्यसना प्रलोभनापासून जर मुक्त व्हायचं असेल तर त्याग करायला शिकायला पाहिजे. आणि त्यागाचं दुसरं नाव मंगल पांडे, समजलं? त्यागाचं दुसरं नाव स्वातंत्र्यवीर सावरकर. म्हणून मी सांगतो, व्यसनमुक्ती व्हायचं असेल तर क्रांतिकारकांची चरित्र वाचा. आता ह्यांची चरित्रामध्ये काय मिळतं तुम्हाला? हे बलदंड कसे झाले? Health is wealth. शरीर सांभाळण्यासाठी योगा महत्वाचा आहे. योग महत्वाचा आहे की नाही? योगासनं जर तुम्ही केली नाही, तुम्ही तुमचं तुमच्या श्वासावर जर नियंत्रण नसेल तर तुमचं जीवनच व्यर्थ आहे. तर हा सगळा योगातून व्यसनमुक्ती, त्याग करायला योग शिकवतो, म्हणून योगासनातून व्यसनमुक्ती असं मी एक हे केलं. आणि मी अलिबागला असताना ह्या विषयावरती चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलं होतं, व्यसनमुक्ती म्हणजे अंमली पदार्थ आणि बलिदानाचा इतिहास असं विषय आहे बघितलं. अंमली पदार्थ आणि बलिदानाचा इतिहास, हे सगळे ज्यांनी बलिदानं केली ते त्यागी आहेत ना, त्यागी आहेत म्हणजे योगी आहेत, आणि योग त्याच्यातूनच व्यसन असं.
व्यसन.